लोकसभेची आचारसंहिता लवकरच लागणार आहे आणि त्याच्या संदर्भात इंजिनियर डिपार्टमेंट खूपच सक्रिय झालं. त्यामुळे नको त्या कामाच्या निविदा काढून विदाऊट वर्क ऑर्डर मोठ्या प्रमाणात करोडो रुपयांची कामं या नवी मुंबई महानगरपालिकेच्या या शहर अभियंता विभागाच्या मार्फत सुरू आहेत. अनेक ठिकाणी कुठलेही नियम अटी शर्ती न पाळता, कुठलेही प्रदूषणाचे नियम न पाळता मोठ्या प्रमाणात हे कंत्राटदार या शहर अभियंता विभागाचे जावई असल्यासारखं सध्या वागतायत. काल एका ठिकाणी आम्ही या संदर्भात अमराठी कंत्राटदार भारत उद्योग असेल किंवा तो जॅक असेल याचं निकृष्ट दर्जाचं काम, सुमार दर्जाचं काम कशा पद्धतीने सुरू आहे हे त्या ठिकाणी स्थळ पाहणी केली. त्या ठिकाणी आम्ही कार्यकारी अभियंत्यांना बोलवलं, आम्ही उपअभियंत्यांना बोलवलं आणि ते दाखवून दिलेलं आहे. फक्त प्रदूषणाची नोटीस पाठवण्याव्यतिरिक्त अजूनही शहर अभियंता विभागाची हिंमत होत नाही त्यांच्यावर गुन्हा दाखल करायची. अजूनही कुठल्याही पद्धतीने त्यांना काळ्या यादीत टाकलेलं नाहीये. आम्ही आयुक्तांना भेटलो आणि त्याच्यानंतर आज सिटी इंजिनियर संजय देसाई यांना घेराव घातलेला आहे. पुढच्या पंधरा दिवसात त्यांच्यावर ही कारवाई होईल असं एक लेखी आश्वासन, लेखी शब्द, लेखी पत्र त्यांनी आता या ठिकाणी दिलेलं आहे. पुढची पंधरा दिवस जरी मनसेचा कार्यकर्ता या विषयासंदर्भात शांत जरी असला तरी जिथे जिथे काम चालू आहेत त्या सगळ्या ठिकाणी कामाचा दर्जा नेमका कसा आहे याची पाहणी आमचे पक्षातले सगळे शाखा अध्यक्ष, विभाग अध्यक्ष त्या त्या ठिकाणी जाऊन करतील आणि त्याचं संपूर्ण अहवाल, त्याची संपूर्ण पत्र ही शहर अभियंता विभागाला, कार्यकारी अभियंता विभागाला देण्यात येतील. याच्यानंतरही कारवाई झाली नाही तर या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये खळखट्याक manse स्टाईल आंदोलन होईल आणि याची संपूर्ण जबाबदारी आयुक्त आणि शहर अभियंत्याची असेल एवढं निश्चितपणे.
सर, एक काही जीव जीव गमवावा लागला आहे रस्त्याच्या कामात काय?
घणसोलीमध्ये आमचे विभाग अध्यक्ष नितीन नाईक यांनी निदर्शनास आणून दिली की ठाणे बेलापूर रोडवरती घणसोलीमध्ये रस्त्याचं काम चालू आहे आणि तिथे एका बाईक स्वारचा घणसोली गावातल्या एका आपल्या आगरी कोळी बांधवाचा जीव गेलाय
नवसील नाके नवसील.
नवसेल नाक्याच्या इथे, तिथे जीव गेलाय. त्याच्यानंतरही साध्या का त्या कंत्राटदाराला किंवा त्या अभियंत्याला अभियंता विभाग कारणे दाखवा नोटीस सुद्धा पाठवत नाही. म्हणजे रस्त्याची कामं अशा पद्धतीने चालू आहे की लोकांचे जीव गेले तरी असंवेदनशील असणाऱ्या शहर अभियंता आणि त्यांच्या इंजिनियरला मात्र कुठलाही फरक पडत नाही. तर मला वाटतं हे सगळं थांबलं पाहिजे, अन्यथा एवढा गोंधळ कुठल्याही शहर अभियंता विभागात मी एवढ्या वर्षामध्ये बघितलेला नाही. अशा पद्धतीचा गोंधळ आता सुरू आहे. काही शहर अभियंत्यांना निवृत्तीचे वेध लागले असतील, त्यामुळे सगळीकडे फटाफट कामं करून बॅगा भरण्याचे उद्योग या शहर अभियंता विभागामार्फत सुरू आहे. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं या प्रत्येक कामावर लक्ष आहे आणि आमचा जागरूक पहारा आम्ही ठेवणार आहोत.
टीएमसीची कामं आपल्या महानगरपालिकेत चालू आहेत, तर त्या संदर्भात काय?
आता यांचं लक्षच नाही हो. आमच्या कोणीतरी आमचे नितीन लष्कर म्हणून आहे दिघा विभागातले, त्यांना तिथे जोशी म्हणून अभियंता सांगतात की टीएमसीचं काम तिकडे चालू आहे. अहो तिकडे काम चालू आहे टीएमसीचं, तर किमान त्या कंत्राटदारावरती गुन्हा दाखल करा, त्याला ब्लॅकलिस्टेड करा, टीएमसीला पत्रव्यवहार करा, जो कंत्राटदार आहे त्याला कारणे दाखवा, नोटिसा पाठवा, शहर अभियंता विभागाला अहवाल पाठवा. असा कुठलाही उद्योग होत नाही. मध्ये बेलापूरला अशाच पद्धतीने एमआयडीसीचा रस्ता, एमआयडीसीचं हे, आणि तिथे आपण करोडो रुपये खर्च करतो, नंतर एमआयडीसी आपल्याला पत्रव्यवहार करते की हा आमचा रस्ता आहे, तुम्ही याच्यावर करोडो रुपये का खर्च केले. जिथे भेटेल तिथे, जिथे सर्कलची गरज नाही, चौकाची गरज नाही, जिथे गर्दी होत नाही त्याही चौकाचं कंत्राटीकरण, त्याही चौकाचं कॉन्क्रिटीकरण सुरू. जिथे रस्त्यांचे कामं वर्षभरापूर्वी झाली तिथे डांबरीकरण. आता पुढच्या काही दिवसात तोच डांबर इंजिनियरला आम्ही फासला तर आम्हाला सांगणार आम्ही कायदा सुव्यवस्था हातात घेतली. आता बघावं अभियंता विभागाने आणि आयुक्तांनी काय करायचं ते.
गुन्हा कसा नोंद करावा हे तुम्हाला समजावून सांगा, किती कंत्राटदार.
आता दुःख याचंच वाटतंय की कुठल्याही कंत्राटदारावरती एवढी मेहरबानी आहे की दोन हजार एकवीसला तो जॅक नावाचा कोण कंत्राटदार आहे त्याला शहर अभियंता स्वतः पत्र पाठवतात, कामात दिरंगाई आहे, कामात निकृष्ट दर्जा, निविदा योग्य वेळेत भरत नाही, निविदा योग्य वेळेमध्ये तो करत नाही. त्याच माणसाला परत बावीसला सेम नोटीस पडते, तरी सुद्धा तेवीस आणि चोवीसला करोडो रुपयाची कामं जॅक कंत्राटदाराला दिली जातात. कोण तो अमराठी कंत्राटदार आहे का? आमच्या इथे आमचे प्रकल्पग्रस्त कंत्राटदार दिसणार नाही, इथे आमचे मराठी कंत्राटदार दिसणार नाही, इथे आमचे आगरी कोळी कंत्राटदार दिसणार नाही. भारत उद्योग कोण तो अमराठी आहे, कोण प्रकाश राज, राजप्रकाश कोण, करोडोची कामं त्यांना दिली जाणार आणि याच्यात मात्र पाहणार नाही की इथे मराठी कंत्राटदार दिसणार नाही तुम्हाला या पद्धतीने. मला वाटतं त्या
Yeah.